या ठिकाणी बघा एक कसा झेंडा आहे ना, आपला एक झेंडा निशाण आहे, आपले शिवाजी महाराजांची निशाण आहे, राजांची निशाण आहे.
निशान लावलाय.
राजांच्या निशाणीच्या बाजूने आम्ही चाललेलो आहे आणि प्रत्येक ठिकाणी जो आहे ना एक झेंडा लावलेला आहे. आणि आम्ही अशा ठिकाणावरून खाली उतरतोय. हा एक पगदंडी मार्ग आहे, पगदंडी मार्गे आम्ही खाली उतरतोय. आणि पहा आम्ही ह्या ठिकाणावरून एक छोटा रस्ता आहे, पगदंडी रोड आहे. ह्या पगदंडी रोडनी खाली उतरणार आणि सरळ रोड आहे, सरळ खाली उतरणार आहे ह्या ठिकाणावरून. आणि हे पहा ह्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. असा एक आणि भरपूर काही सुंदर असं जंगल आहे. या जंगलामध्ये भरपूर मोठमोठी तळे पण आहे. पहा या ठिकाणी तुम्हाला पाणी पण दिसेल. आणि जास्त बुजुर्ग चाललेले आहेत या ठिकाणावरून.
नर्मदे हर.
हा बुजुर्ग है, हाँ, इनका उम्र है दो सौ अस्सी, बहुत बड़ा, दो दो टर्म तो लिया है उसने. अभी अस्सी बीस साल तक अभी का शादी करने वाला है. अभी <laughs> अभी खाली शादी करने का टाइम आ गया है. हे पहा या ठिकाणी हे आपण जे चाललोय हा जो रोड आहे. आणि ह्या ठिकाणी आहे ना बघा साठ सत्तर पंच्याहत्तर या वयाचे पण खाली उतरतात. जो पायी खरोखर परिक्रमा करतो तो उतरतात, नाहीतर आहे ना हे तीसच टक्के लोक पायी चाललेत, नाहीतर आहे ना गाड्यांनी जायचा भरपूर जणांचा प्रयत्न झालेला आहे, भरपूर जण गेलेले आहे. कारण या ठिकाणावरून भर भरपूर जण गेलेले आहेत. तो जवान या ठिकाणावरून हे पहा आता आम्ही खाली चाललेलो आहे या ठिकाणावरून. हे बघा आता सरळ खाली उतरायचे.
चढ़ाव पे और उतार पे किसी का इंतजार नहीं करने का. चढ़ाव पे और उतार पे.
या ठिकाणावरून आम्ही सरळ खाली उतरणार आहे. बघा हा असा रोड आहे बघा, बघितलं. हे आमचे बी एस एफचे जवान आहेत.
रायगडासारखा रस्ता आहे, रायगडासारखा.
हां, आणि सेम रायगड, रायगड जसं आहे ना रायगड, आपण रायगड चढतो ना आपल्या इकडे, सेम रायगडासारखा रोड आहे या ठिकाणी. आणि ह्या जो नर्मदा परिक्रमा मार्ग रेवा कुंडावला ज्यावेळेस येत येत आपण येतो ना त्यावेळेस उतार आहे ना हा भरपूर उतार आहे. हे पहा या ठिकाणी आपण आणि ह्या उतारावरून उतरत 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 खाली चाललेलो आहे या ठिकाणी. एक हे बघा बरोबर आपल्याला तीन किलोमीटर अंतरावर खाली उतरायचं आहे. तीन ते चार किलोमीटर पण येऊ शकतं, एवढी खाली उतार आहे. आणि सात किलोमीटर वर चढून आलेलो आहे, सात ते आठ किलोमीटर एवढं चढण चढून आलेलो आहे आम्ही ह्या गडावरती. हा गड आहे आणि या ठिकाणावरून आम्ही आता खाली उतरायला सुरुवात केलेली आहे. भरपूर वेळ झाला आहे खाली उतरून, खाली उतरत उतरत आलेलो आहे आता उतरत या ठिकाणी. पहा हे बघा हे आमचे दाद्या आमचा व्हिडिओ घेतोय, आमच्या दा दादांचा दमानी नर्मदे हर.
नर्मदे हर.
या ठिकाणी बघा हे कसं आहे, ज्यावेळेस आम्ही खाली उतरत असतो ना त्यावेळेस उतरताना आणि चढताना आहे ना सर्व परिक्रमावासी जे असतील ना त्यांना नर्मदा मैयाचा एकदा नर्मदा मैयाला आव म्हणजे हाक मारली ना तर हाक मारल्याच्या नंतर मैया आवाज ऐकते आणि जे परिक्रमावासी यांचा आवाज ऐकून आहे ना त्यांच्या संरक्षणासाठी कोण ना कोण पाठवत असते. आणि खरोखर मैयाचं एक म्हणजे आपण जे म्हणतो ना एखाद्या वस्तू समजा आपल्याला भेटली लगेच तिचा हे होत नाही. समजा सपोज आपल्याला एखादी वस्तू भेटली आणि ती बाबा आपल्याला ती लगेच पाहिजे असं, पण इथं लगेचच्या लगेच होतं, वेळ लागत नाही. असं नर्मदा मैयाचं एक हे हे पहा या ठिकाणी आता आम्ही चाललेलो आहे नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी बघा आता आपल्याला आहे ना एक आपण अख्खं खाली उतरतोय आणि हे जो आहे ना हा जो रोड आहे ना तीन किलोमीटर आहे, हा जो सरळ रोड आहे आणि सरळ वर चढण्यासाठी आहे ना एक सरळ वर पण चढू शकतो. ज्या पद्धतीने आपल्याला जसं चालता येईल तसं आपण ह्या ठिकाणावरून चालू शकतो, असं काही नाही आहे. कारण थोडंसं काय ना खाली आल्याच्या नंतर थोडं वेगवेगळं प्रकारे रोड आहेत, जसं असेल तसं आपण जाऊ शकतो. हे बघा एवढं आम्ही उतरून आलेलो आहे या ठिकाणावरून, खाली उतरून आलो आहे. आणि उतरायला ना सहसा एवढं काय वाटत नाही, चढायला आम्ही काल जे चढलो ना वरती, पण आम्हाला रोड असल्यामुळं आम्हाला थोडंसं काय ना काही प्रॉब्लेम नाही वाटला चढण्यासाठी वरती. पण ह्या ठिकाणी बघा आम्ही आता जे चाललो आहे ते ठिकाण एवढं महेश्वरी अहिल्याबाई होळकर यांचे सासर आहे या ठिकाणी नर्मदा मैया किनारी. आम्ही डायरेक्ट आता जाणार ते नर्मदा मैया किनारी जाणार तटमार्गे. आम्हाला आहे ना तटमार्गे जायचं आहे ह्या ठिकाणावरून. हे पहा आणि इथं गाई पण आहे, लोक चरतात. आणि ह्या ठिकाणी आता आम्ही जर स्टॉपला आलेलो आहे, ह्या हा ह्या स्टॉपला आलो.
घेतला व्हिडिओ चांगला.
हे बघा हे इथे असं एक जंगल आहे, ह्या जंगलातून आम्ही आलो आहे नर्मदे हर. ए यार आत्ता या ठिकाणी आम्ही अर्ध्या रस्त्यात आलेलो आलेलो आहे, अजून अर्धा रस्ता राहिला आहे. अजून आम्ही दोन किलोमीटर अंतर आहे ना खाली उतरून खाली आलेलो आहे. अजून आम्हाला जो राहिला आहे तो अर्धा रस्ता राहिला आहे, अजून दोन किलोमीटर खाली उतरायचे आणि दोन किलोमीटर खाली उतरून आम्ही खाली रोडला जाणार आहे. हा मांडवगड आहे आणि एक सिंगल रस्ता आहे पगदंडी जंगलातून. ही जंगलातून जी आहे ती पगदंडी आहे, सिंगल रोड आहे. आणि या सिंगल रोडवरती <laughs> आहे. आणि खरोखर या सिंगल रोडवरती असं जायचं म्हणजे अवघड ठिकाण आहे बघा. हे सागाचं जंगल आहे सर्व, हे सागाचं जंगल आहे. आणि हे ना विंध्य पर्वतामध्ये भरपूर ठिकाणी हे सागाचं जंगल इतकं पण हा विंध्य पर्वताची शृंखला आहे.
विंध्य पर्वताची शृंखला आहे.
आणि मांडवगड हा रूपमती राणी आहे ना, जी काही म्हणजे सोळाशे साल ह्या पूर्वी राहत असेल, पण लई हा सोळाशेच्या आधी त्यावेळेसचं ते हे सोळाशेच्या आधीचं.
सोळाशे नाही, सोळाशेच्या लय आधी.
पण त्यावेळेस कसं गड किल्ले सगळे स्वच्छ असते ना. आजही त्या गा गडावरती फक्त आहे ना पर्यटन आणि आहे ना धंद्या धंद्यावाल्यांनी एक धंद्याचं ठिकाण समजून ते त्या प गडाचं आहे ना
पवित्र संपलं.
पावित्र्य आहे ना खरोखर संपून ठेवलं. आणि रेवाकुंडामध्ये तर तसं आहे ना काहीच नाही, एवढं रेवाकुंडाचं हे केलेलं आहे ह्या लोकांनी. हे बघा हे ठिकाणी हे ह्या नर्मदे हर, हे काय नर्मदे हर या ठिकाणी बघा आम्ही आहे ना ह्या ज्या वर तुम्हाला आपल्याला जे सगळ्यात वरती आहे ना, सगळ्यात वरती जे आपल्याला किल्ल्याचं एक हे बुरुज दिसतो का, त्या बुरुजवरून आम्ही आहे ना खाली उतरलो आहे त्या ठिकाणावरून. नर्मदे हर ह्या ठिकाणावरून आहे ना खाली येत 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 ह्या ह्या मार्गे आलो आहे. हा पूर्ण पगदंडी आणि जंगल रोड आहे. आणि हा मार्ग पण एक आहे त्या ठिकाणावरून. हे बघा ह्या हा मार्ग पण आहे, पण तिथं आहे ना एक ह्याच्यासारखा. आणि हा जो रोड दिसतो ना तुम्हाला, हा पूर्ण घसरता रोड आहे, हा घसरता रोड आहे आणि घसरतं इथून ह्या ठिकाणावरून. आणि घसरता मार्ग असल्यामुळं थोडंसं सावकाश चालायला लागतं. आता काय ज्याच्या ज्याच्या पद्धतीने जो तो चालत असतो. एक जंगल आहे, ह्या जंगलामध्ये आणि एक आनंदाचं वातावरण आहे. आनंदाच्या वातावरणामध्ये ना एक आनंदाचं याच्यातून नर्मदा परिक्रमा चालते. आणि ज्या नर्मदा परिक्रमा ह्या ठिकाणावरून चालते ती मांडवगडवरून आम्ही आहे ना मांडवगड, काल मांडवगडला होतो, काल मांडवगडवरून सकाळी आहे ना आम्ही रामाचा आणि जिथे आपल्या मार्कंडे ऋषींनी तपश्चर्या केली होती तिथे तिथे एक लिंग स्थापन केलं होतं. त्या त्याच्यात महा लिंग होतं, त्या महादेव होते. पण तिथं दर्शन घेऊन आम्ही निघालो आणि दर्शन घेऊन आम्ही पुढे एक रेवाकुंड येथे दर्शन घेतलं आणि रेवाकुंडाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे परत ह्या ज्या हे जे आम्हाला खाली उतरायचं होतं तिथे येऊन आम्ही एक दहा ते पंधरा मिनटं थांबलो. आणि थांबून आम्ही जे थांबल्याच्या नंतर आम्ही पुढे ह्या ज्या पगदंडी मार्गे चालायला सुरुवात केली. तर ही पगदंडी आम्हाला एक चार किलोमीटर अंतरावर पगदंडी आहे. ह्या जंगल मार्ग, हा जो जंगल मार्ग आहे हा चार किलोमीटर अंतरावरती आहे. ह्या ठिकाणी हे बघा, हे जे ठिकाण आहे हे चार किलोमीटर अंतरावरचं ठिकाण आहे या ठिकाणी. आणि आम्ही खाली गेल्याच्या नंतर आम्हाला लगेच एक आश्रम लागणार आहे. खालीच बरोबर आहे ना एक आश्रम आहे ना ह्या रोडवरती एक आश्रम टाकलेला आहे. ते आश्रम कारण एवढं उतरून यायचं खाली परिक्रमावासी हा काही व वय असतं, वयानुसार काहींचे वय जास्त असतं, पण इथे जे चालतात हे फक्त दहा टक्केच लोकं चालणारे आहेत, बाकी चालणारे नाही आहेत. कारण बाकीचे सगळे भरपूर लोकं गाड्यांनी गेलेले आहेत, गाड्या करून गेलेले आहेत ह्या ठिकाणावरून. त्या ठिकाणी गाड्या करून जाऊन ते परत आपल्या चालतात का परत गाडीने जातात याचं काही आपल्याला माहीत नाही आहे. पण आमच्यासमोर तरी कमीत कमी सकाळी पाच वाजल्यापासून जी गाड्यांनी जायला सुरुवात केली ते सात साडेसात वाजेपर्यंत गाड्यांनीच जात होते. आणि आम आम्ही फक्त सुरुवातीला सगळ्यात अगोदर तिघंजण होतो, नंतर बाकीचे आले आणि नंतर झाले सात आठ दहा जण झाले, दहा बारा जण झाले. आणि त्याच्यामध्ये दोन मैया आहेत आणि बाकीचे सगळे आपले नर नर्मदा परिक्रमावासी आहेत आणि त्याच्यात दोन मैया आहेत हे ठिकाणी. तर इथं थोडासा रोड रुंद आल्यामुळं आहे ना थोडंसं चालायला बरं वाटतंय. हे बघा ह्या ठिकाणी हे सागाचं जंगल आहे, ह्या ठिकाणावरून आम्ही खाली उतरतोय आणि थोडासा अवघड थोडासा चांगला असा पण रोड आहे. आणि ओ हे पहा ह्या ज्या तुम्हाला दिसतं हे ती बुजुर्ग, तिथून आम्ही जो किल्ल्याचा तिथून खाली उतरलो आहे आणि ह्या जंगलातून असं खाली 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 आलेलो आहे या ठिकाणी. हे बघा हे असा रोड आहे आणि चालायला एक खरोखर चांगलं वाटते, मला तरी चांगलं वाटते ह्या जंगलात चालण्यासाठी या ठिकाणी. हे बघा आनंद वाटतो मला चालायला, खरोखर आनंद वाटतो. हे बघा या ठिकाणी आनंद वाटतोय मला, <laughs> खरोखर आनंद वाटतोय, खरोखर आनंद वाटतोय. हे बघा अशा जंगलामध्ये आल्याच्या नंतर मला आनंद वाटतो. नर्मदे हर. यार बघा हे जे ठिकाण आहे या ठिकाणी जो आलो आहे ना आपण नर्मदा परिक्रमा हा रोड आहे, ह्या रोडवरून असा रोड आहे, ह्या रोडवरून इथे दगडी बघा किती आहेत ह्या ठिकाणी. आणि आहे ना हे जे ठिकाण आहे आणि आपण जे वरचं बुजुर्ग दिसतो ना किल्ल्याचा, तिथून आम्ही खाली उतरलेलो आहे. मांडवगड आहे, मांडवगडवरून खाली उतरताना असं आम्ही ह्या ठिकाणावरून खाली उतरतोय. हे जे आमचं उतरण्याचं ठिकाण आहे, हा जसा रोड आहे, ह्या रोड आहे पगदंडी मार्ग आहे. ह्या पगदंडी मार्ग छोटा आणि बारीक रोड आहे. बारीक रोडवरती आम्ही हे बघा हे काही असे एक जंगलामधले आहे ना काही अशा खरोखर चांगल्या चांगल्या वस्तू आहेत जंगलामध्ये, चांगल्या चांगल्या एक औषधी वनस्पती आहे इथे, भरपूर वनस्पती अशा आम्हाला काही काही आढळलेत. आणि ज्याला ह्या वनस्पतीचं माहिती आहे ना ते खरोखर या जंगलामध्ये भरपूर आणि भरपूर मोठं जंगल आहे. ह्या जंगलामध्ये आम्ही आहे ना हा आलेलो आहे या ठिकाणी. आता आम्ही जवळजवळ एक जे उतरण्याचं जे ठिकाण आहे आमचं, ते उत खाली जो उतरलो आहे ते जवळजवळ आम्ही आहे ना एक पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत म्हणजे ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत खाली उतरलो आहे. आणि आता आम्ही खाली उतरून हे पूर्ण खाली उतरल्याच्या नंतर आम्हाला थोडासा रोड लागेल ह्या ठिकाणी. हे पहा, हे आमचं आम्ही उतरतो खाली उतर. हे बघा, <clears throat> हे अशा डोंगरदरी आहे, डोंगर आहेत, डोंगरावरती आपली जी परिक्रमा चालते. आणि ह्या परिक्रमेला हा जो तट आहे, उत्तर तट आहे एम पी मध्य प्रदेशमधला. मध्य प्रदेशमध्ये आपण मांडवगड या ठिकाणी, मध्य प्रदेशमध्ये मांडवगड या ठिकाणी. आणि हे आपल्याला आले ते मध्य प्रदेशमध्ये आले. नर्मदा परिक्रमा मार्ग आहे आपला रेवाकुंड. हे आपल्याला इथे नर्मदा मैया आहे ना, आपल्या रूपमती राणीला भेटण्यासाठी म्हणजे तिथं उगमस्थान आहे, म्हणजे उगमस्थान नाही, तिथे जाऊन भेटलेली तिथे एक कुंड आहे. <clears throat> त्या कुंडामध्ये नर्मदा मैयाचं पाणी त्या ठिकाणी. आणि हे पहा, हे जे असं जंगल आहे, ह्या जंगलातून आम्ही चाललेलो आहे ह्या ठिकाणावरून. आणि आम्हाला आहे ना एक सरळ सरळ असा रोड आलेला आहे. आणि इथून बघा, ज्यावेळेस पाऊस असेल त्यावेळेस पाणी खाली येत असेल, त्यावेळेस किती सुंदर असं इथून झरे आणि हे दिसत असेल, किती खळखळ खळखळ वाहत असेल. आणि एक आपला जो गड आहे हा किती सुंदर दिसत असेल, जो मांडवगड पावसाळ्यामध्ये किती सुंदर असा दिसत असेल. प्रत्येक ठिकाणी हिरवी चादर असेल त्या मांडवगडाच्या गडावरती. आणि सर्व चादर हिरवी चादर असणार, ती ती चादर किती सुंदर दिसत असेल, हिरवी चादर. आणि हे जे पाणी जे वाहत असेल वरून, जे पाण्याचे जे धबधबे येत असेल ते खळखळ खळखळ वाहत असेल, इथे किती सुंदर दिसत असेल. कारण भरपूर ठिकाणी असं जे पाण्याचं आहे ना, जे असा जो भाग आहे तो कितीतरी मोठे मोठमोठे खळगे पडलेले आहेत. आणि हेच जे ठिकाणी खळगे पडले पहा, इथेच आपण जी नर्मदा परिक्रमा आपली ह्याच मार्गे चालते. आणि एक जो ह्या मार्गे चालतो, जे परिक्रमा चालत असतो, त्याचं नशीब म्हणायचं बघा त्या आयुष्यामध्ये त्यांनी ह्या मार्ग मांडवगडावरून खाली उतरला सुद्धा नसेल. आम्ही ज्या नर्मदा परिक्रमाच्या मार्गावरती आम्ही आहे ना मांडवगड चढलो आहे पण आणि खाली उतरलो आहे पण ह्या ठिकाणी, म्हणजे म्हणजे आम्ही दोन्ही पण प्रकारे गा गाडीने न जाता खाली उतरलो आहे. हा असा गड आहे या ठिकाणी बघा, त्या गडावरती आम्ही खाली उतरून चढून खाली उतरलेलो आहे या ठिकाणावरून. नर्मदे हर. ए यार, या ठिकाणी बघा आम्ही आहे ना, हा जो आहे ना पूर्ण जे तुम्हाला बुजुर्ग दिसतो ना तो किल्ल्याचा, तो किल्ला खाली उतरून आम्ही एवढा वर उंच हे ना एवढा किल्ला खाली उतरून आलेलो आहे.
आणि हे किल्ल्याचे हे वारसदार.
तो किल्ला खाली उतरून आल्याच्या नंतर आम्हाला आम्हाला आणि आम्हाला जो किल्ला खाली उतरून आल्या आल्या जे आमची सेवा केली जाते खरोखर इथं लगेच आश्रम आहे. आणि ह्या किल्ल्याच्या इथं आल्याच्या नंतर आम्हाला आहे ना जो किल्ल्याच्या खाली उतरून आल्याच्या नंतर खरोखर लगेच आश्रम भेटल्यानंतर एवढा आनंद वाटला. आणि आणि हे आश्रम नसता तर परिक्रमावासींना इथून आहे ना आठ दहा किलोमीटर जावं लागलं असतं या ठिकाणी. पण इथं आश्रम जो बांधला आहे हा खरोखर नर्मदा परिक्रमा हा जो आश्रम आहे हा भारी आहे. आणि हाच जो आश्रम आहे या ठिकाणी असा आश्रम आहे नर्मदे
या मांडवगड किल्ल्याच्या धार किल्ल्याच्या आम्ही वारसदार आहे.
हा हे वारसदार आहे धार किल्ल्याचे. हे बघा असा आश्रम आहे, माता शब शबरी आश्रम आहे. हा जो आश्रम आहे हा माता शबरी आश्रम आहे या ठिकाणी. हे बघा नर्मदे.